नमस्ते Hingoli, Annapurna international school of स्कॉलर्समध्ये आपलं स्वागत आहे. हिंगोली जिल्ह्यातील अशी एक शाळा जी ग्रामीण व शहरी भागातील विद्यार्थ्यांना सीबीएसई पाचवी ते दहावी निवासी शिक्षणाची व्यवस्था व्हावी आणि चांगले व दर्जेदार शिक्षण मिळावे यासाठी प्रयत्नशील असते. प्रिय पालक, आजकालच्या काळात इंग्रजी शिक्षणाचा व्याप खूप वाढलेला आहे. ज्या वयात लहान मुलांना धर्मसंस्कार व सनातन पद्धती शिकवायची असते, त्या वयात आपली मुले पाश्चात्य संस्कृतीवर आधारित इंग्रजी शाळांमध्ये शिक्षण घेत आहेत. यामुळे जगात सर्वात जुनी आपली भारतीय संस्कृती मागे पडली आहे. म्हणूनच आपली भारतीय संस्कृती अबाधित राहावी व बालवयात प्राचीन सनातन हिंदू धर्म व संस्कृती त्यांच्यावर बिंबवल्यास ते आजन्म स्वीकारणार, या उद्देशाने अन्नपूर्णा इंटरनॅशनल स्कूल ऑफ स्कॉलर्स या शाळेने सीबीएसई इंग्लिश माध्यमाच्या नर्सरी ते पाचवी वर्गापर्यंत एक पुरातन पद्धतीचे लाकूड, बांबू इत्यादींचा वापर करून कुटीरांचे गुरुकुल तयार केले आहे. यात नर्सरी ते पाचवी सीबीएसई इंग्रजी माध्यमाच्या शिक्षणासह सनातन धर्म, भारतीय संस्कृती आणि जीवन पद्धती, रामायण, महाभारत, ऋषी मुनी जीवन, संस्कार आणि त्यांच्या संशोधनांची माहिती इत्यादी बाबी शिकवण्यात येणार आहेत. इतकंच नव्हे तर सोबतच होम हवन, सत्यनारायण पूजा आणि धार्मिक शिक्षणही देण्यात येणार आहे. या धार्मिक शिक्षणावर आधारित विषयांवर नियमित परीक्षाही घेतल्या जाईल. विद्यार्थ्यांना पूजा, अर्चना, अभिषेकांच्या पद्धती सुद्धा अंतर्भूत व्हाव्यात यासाठी येथे आपले प्रथम आराध्य दैवत गणपती आणि विद्येची माता सरस्वती यांची मंदिरे सुद्धा बांधण्यात आलेली आहेत. या गुरुकुलात शिकलेली आपली मुलं ही इंग्रजीत पारंगत तर होणारच, ते होत असताना संपूर्ण भारतीय जीवन पद्धती, भारतीय संस्कृती आणि त्यांची मूल्य जाणून शिकून त्याचा अभ्यास करून एका सभ्य नागरिकाच्या रूपात उदयास येणार. यामुळे आपली पुढील पिढी ही पाश्चात्य संस्कृतीकडे न वळता भारतीय संस्कृतीप्रमाणे जीवन जगणार. भारतीय धर्माची परंपरा जोपासून कायम करण्याकरिता हा एक प्रयत्न. आजच अन्नपूर्णा इंटरनॅशनल स्कूल ऑफ स्कॉलर्स, कलगाव येथे भेट द्या. संपर्क nine seven six five seven three two zero double eight तसेच seven zero five seven one four zero seven three four.